नमस्कार. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि माझं नाव सुप्रिया आणि हिचं नाव आहे श्रेया. तर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही खूप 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 सारे आशीर्वाद, खूप सारे प्रार्थना केली माझ्या मुलीसाठी, तर त्याच्यासाठी खूप खूप thank you. Shreya, thank you बोल. श्रेया, ए श्रेया, thank you बोल. Thank you, thank you, thank you का thank you. तर माझी तिला खोकला झाले थोडं. हो. तर माझी मुलगी ना 17 एप्रिलला झाली होती. 17 एप्रिलला झाली होती ना, तर एक महिना व्यवस्थित होती. तर एक महिन्यानंतर ना तिला ताप आला होता, म्हणजे व्हायरलच चालू होता. तर तिला एकदमच 100च्या वरती ताप आला. ताप आला, 2 दिवस तिला ताप येतो. तर डॉक्टरकडे घेऊन गेलेली, तर 4-4 तासांनी औषध द्या, कमी होईल असं सांगितलं होतं. तर ते कमी डॉक्टर हे म्हणजे 4 तासांनी औषध देत होती तर कमी होत होतं, परत वाढत होतं, परत कमी होत होता. तर नंतर मग तिला 2 दिवस ताप आला. तर ताप आल्यानंतर ना तिला फिट्स आले. फिट्स आले म्हणजे तोंडाचा फेस यायला लागला, तर हात हात असे वाकडे केले होते, पाय वाकडे केले, एकदम म्हणजे कसं तरीच वाटत होतं, काय झालं काय झालं माझ्या मुलीला. तर आमच्या इकडच्या जवळच्या डॉक्टरांकडे घेऊन गेले, तर ते बोलले की नाही, तुम्हाला हॉस्पिटलमध्येच जावं लागेल, तिला लगेच घेऊन जावं लागेल. तर मी त्यांना बोलली की जिथे माझं डिलिव्हरी झाले तिथे घेऊन जा तिथे, कारण लहान मुलांचं होतं बोरिवलीमध्ये. तर एक डिलिव्हरीचं वॉर्ड होता, लहान मुलांचं खाली होतं. तर मी बोलली तिकडे घेऊन जाते, तिथे लहान मुलांचे आहेत डॉक्टर. तर तिकडे घेऊन गेली, तर तिथे डॉक्टर अवेलेबल नव्हते, कारण 9:30 झाले होते. तिला प्रॉब्लेम येत होता. तर लगेच घेऊन गेले, तर तिथे बोलले की तुम्ही इथे तिथे जाऊ नका, लगेच घेऊन जाऊ डॉक्टरकडे, म्हणजे तिथे जवळ डॉक्टर शताब्दी हॉस्पिटलमध्ये. तर तिथे घेऊन गेले. तर तिथे घेऊन गेल्यानंतर मग तिथे ICU पण नाही आहे. तर ते त्यांनी हाताने असं ते सुई टोचतात ना, ते टोचलं आणि औषध दिलं. मग ते जे फिट्स येणं होतं ना ते बंद झालं. बंद झाल्यानंतर मग परत यायला लागले आणि असे म्हणजे विचित्रच करायला लागले होते, असे हात पाय आपटत होती, काय अशी हे करत होती. तर मग परत औषध दिलं तिला. औषध दिल्यानंतर मग ब्लड टेस्ट वगैरे केले, तर रक्त कमी झालं होतं, 6 पॉईंटवर आलं होतं. डॉक्टर बोलाले की 15 असतं लहान मुलांचं, तर 6वर झालं होतं. 6वर झालं होतं. नंतर मग रात्रभर त्यांनी असंच ठेवलं, काय प्रॉब्लेम आहे हेच फक्त औषधच देत होते, औषध देत होते. आणि औषध दिलं होतं, नंतर मग अशीच पडून उठतच नव्हती ती, डोळे पण उघडत नव्हते.
<clears throat> नंतर मग आणि ते तेव्हा ज्युनियर डॉक्टर होते, तर सिनियर डॉक्टर सकाळी आले होते. तर त्यांनी सांगितलं ही बेहोश झाले. नंतर मग त्यांनी व्हेंटिलेटर चढवलं. व्हेंटिलेटर दुसऱ्या दिवशीच चढवलं. मग परत म्हणजे ती पूर्ण 7 दिवस तशीच बेहोश होते आणि हे लोकं औषधावर औषध, रक्त खून चढवणं, हे ते सगळं करत होते. आणि मेन जी गोष्ट होती ना CT scan, म्हणजे काय तिला का असं होतं आहे, का प्रॉब्लेम होतो आहे, फिट्स काय होतं, ते CT scan तर त्यांनी केलंच नाही. तर 8 दिवस तसंच ठेवलं. 8 दिवसानंतर ती थोडीशी होशमध्ये आली आणि व्हेंटिलेटर लावल्यानंतर ना असं सक्शन करावं लागतं, तेही करत नव्हते. जेव्हा ऑक्सिजन लेवल तिचं कमी होतं ना ना तेव्हा ते धावत धावत जाऊन सांगायचं, "डॉक्टर, उसका 74 हो गया है, आओ जल्दी, आओ जल्दी." तेव्हा येऊन सक्शन करायचे. सक्शन करून नंतर मग हे व्हेंटिलेटर लावलेलं एका साईडलाच ऑक्सिजन जात होतं, एका साईडला ब्लॉक झाले, कारण ती ट्यूबच ब्लॉक झाली होती. तर त्याच्यानंतर मग 8 दिवसानंतर CT scan केला. थोडीशी अशी म्हणजे तिने डोळे उघडले होते तेव्हा, तर थोडीशी हालचाल करायला लागले त्याच्यानंतर. मग नंतर मग 8 दिवसांनी CT scan केला. नंतर मग त्यांनी सांगितलं, तुम्हाला न्यूरोसर्जनची गरज आहे, इथे अवेलेबल नाही आहे, तुम्ही जाऊन शोधा, तुम्हीच ICU बघा, ICUची गरज आहे, तुम्ही जाऊन हे करा. तर आम्हालाच सांगितलं ICUचे. असं नाही की हा बाबा इथे जावा, फोन एक एक फोन करून त्यांनी हे केलं असतं ना की हा बाबा इथे अवेलेबल आहे तर तिथे जावा, तिथे ट्रीटमेंट. आम्हाला शोधायला होतं दिवसभर, ना जेवण पाणी हे ना ते ना न करता इथे केम बघितलं, नायर बघितलं, सगळीकडे शोधलं, पण एक पण कुठे अवेलेबल नाही. वाडियामध्ये गेले, वाडियामध्ये पण अवेलेबल नव्हतं. आम्ही अगोदरच विचार केला होता की हिला शिफ्ट करूया तिकडे दुसरी वाडियामध्ये. तर तिथे आम्ही पहिल्या अगोदरच, त्यांच्या अगोदरच, सांगण्याच्या अगोदरच आम्ही जाऊन, बरोबर आमचा 16वा नंबर होता ICUचा. तर त्यांच्याकडनं तर फोनच येत नव्हते. नंतर मग परत मी वाड्यामध्ये गेले. वाड्यामध्ये गेल्यानंतर मग परत त्यांच्यासमोर रडली की प्लीज आम्हाला एक बेड अवेलेबल करा, प्लीज माझ्या मुलीसाठी अवेलेबल करा, खूप इमर्जन्सी आहे म्हणून. पण अवेलेबलच नव्हतं तेव्हा. मग नंतर काय, जे जे लास्ट ऑप्शन जे जेमध्ये गेली, तर जे जेमध्ये त्यांनी आम्हाला खरंच देवाची कृपा म्हणून बेला मॅडम भेटल्या. बेला मॅडम भेटल्यानंतर त्यांनी बोललं की लगेच घेऊन या, लगेच तुम्हाला घेऊन यायला लागेल. तेव्हा आम्ही रात्री, तेव्हा आम्हाला ॲम्ब्युलन्स पण सापडत नाही, कारण ते ते व्हेंटिलेटरवर लहान मुलांचं व्हेंटिलेटर असतं ना, ते ती वाली ॲम्ब्युलन्स पाहिजे होते, ते पण सापडत नव्हती. तर रात्र झाली तर एक ॲम्ब्युलन्स भेटली. ॲम्ब्युलन्स भेटल्यानंतर मग जे जे हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. जे जे हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केल्यानंतर परत तिथे जाऊन CT scan केलं व्हेंटिलेटरवर असतानाच. हां, पण ह्या हॉस्पिटलवाल्यांनी ना व्हेंटिलेटरवर असूनसुद्धा, म्हणजे आता तिथे व्हेंटिलेटरवर होतं तरी पण CT scan केलं ना, मग इथे का नाही केलं? एवढे 8 दिवस का असेच वाया घालवले? इथे पण करायला पाहिजे होतं. न्यूरोसर्जन पण बोलावले की 8 दिवस असं का CT scan, एवढं का टाईम लागला CT scan करायला? तर मग मग व्हेंटिलेटरवरच CT scan केलं. मग नंतर मग न्यूरोसर्जन आले, आम्हाला सांगितलं की सर्जरीची गरज आहे, <coughs> सर्जरीची गरज आहे. तर नंतर मग सर्जरी केल्यानंतर आम्हाला असं कन्सल्ट करायला करत होते की सर्जरी केल्यानंतर कोमामध्ये जाऊ शकतं, वाचू शकते किंवा नाही वाचू शकत किंवा पॅरालाइज होऊ शकतो. आम्ही घाबरलो, म्हणजे हे असं का बोलतात ते डॉक्टर. नंतर मग आम्ही 2 दिवस विचार करण्यातच घालवलं, करूया की नको, करूया की नको. त्याच्यामध्ये पण एक आमची चूक होती की हां, डिसिजन लवकर घ्यायला पाहिजे होता, डिसिजन लवकर घ्यायला पाहिजे होता. तर मग 2 दिवसानंतर मग आम्हाला नीट मॅडमनी समजवलं की हे बघा, हे असे CT scan, हे ती गाठ आहे ना, ती गाठ झाले, ती ती अजून मोठी होत होत आहे ना, ते अशा दुसऱ्या ती जी सरळ लाईन असते ना, ती अशी पूर्ण मेंदू असं सरकवते तिला ती गाठ. मग मी बोलली जाऊ दे, देवावर सोडून देऊया आणि ऑपरेशन करूया. तर मग आम्ही डिसिजन घ्यायला 2 दिवस डिसिजन घ्यायला ना 2 दिवस घेतले. नंतर मग न्यूरोसर्जन आले की काय फायदा नाही आहे, तुम्ही तिला असंच ठेवा, असंच ठेवा. मग मग ते बेला मॅडम होते ना, त्यांनी मग रिक्वेस्ट केली त्या डॉक्टरांना की हां बाबा, ऑपरेशन करा, ऑपरेशन करा. त्याच्यानंतर मग 11 वाजता त्यांनी ऑपरेशन करायला घेतलं आणि 3 तास ऑपरेशन होतं तिचं. ऑपरेशन केल्यानंतर मग मग दुसऱ्या दिवशी तिने डोळे उघडले. पण त्या त्या हॉस्पिटलमध्ये अगोदर मी ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, पण त्या लोकांनी लवकर जर CT scan केलं असतं तर 8 दिवस असेच वाया घालवलं नसतं. आता तिथे व्हेंटिलेटरवर असून सुद्धा त्यांनी CT scan मग इथे इथे का नाही केलं? आता इकडनं असंच फिरवलं ना, व्हेंटिलेटरवर असून सुद्धा आम्ही ऑक्सिजनवर तिला CT scan करायला घेऊन गेलेलो, पण त्या लोकांनी केलंच नाही. तिथे एक चूक झाली आमची की हां, तिथे दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला पाहिजे होतं, पण तिथेच ठेवलं. आम्हाला आम्हाला धड सांगत पण नव्हते डॉक्टर की काय प्रॉब्लेम होता काय नाही, ते काहीच सांगत नव्हते. माहिती आहे गव्हर्मेंट आता फ्रीमध्ये करतात तर उपकार तर करत नाही आहे ना, की हा बाबा नीट सांगायला पाहिजे ना की हा असं होतं आहे तसं होतं आहे. पण इतकं इतकं कसं असू शकतं? फ्रीमध्ये ट्रीटमेंट करतात आहे, तर मग एवढं तर हे नाही करावं की आईवडिलांना तर सांगायला पाहिजे की काय काय प्रॉब्लेम आहे, काय हे ना ते ना. तेव्हाच सांगितलं असतं तर आम्ही दुसरीकडे फिरवलं असतं. पण सांगितलं ना आम्हाला, सारखं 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 सांगते ना, सिरियस आहे, सिरियस आहे, तुम्ही हलवलं तर तुमच्या रिक्सवर हलवा आहे ना ते ना, भरपूर सारे खूप <coughs> खूप सारे असं सांगितलं. ती एक चूक झाली आणि दुसरी एक चूक झाली की आम्ही ऑपरेशन करायला पण डिसिजन घ्यायला पण खूप उशीर केला, ती एक चूक झाली. पण आता ठीक आहे, जे झालं ते झालं. आता हिच्या नशिबात काय लिहिलं होतं ते देवालाच माहिती. पण आता काय माहिती, आता आहे पण थोडंसं आवाजाला रिस्पॉन्स देत नाही आहे, बघत नाही आहे, बसत पण नाही आहे. असं बसवलं तर बसते, पण अशी मान खाली टाकते ती. ती एक आमची एक चूक झाली. खूप सारी गोष्टी आहेत, खूप सारं सांगण्यासारखं, खूप सारं सांगायचं असं वाटतंय मला. पण तुम्हाला आता हा व्हिडिओ मोठा होत आहे, तर प्लीज दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. तर बाय कर श्रेया, बाय कर.